नाशिकच्या मनमाड शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मनमाड ते नस्तनपूर या ठिकाणी पायी दिंडी यांनी या ठिकाणी काढलेली आहे. आता आपण त्यांच्यासोबत आहोत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ ही पायी दिंडी कासाठी काढली आहे, काय कारण आहे त्याचं, काय
संविधान वाचवा. जो निर्णय कित्येक दिवसापासून बाकी आहे, न्यायदेवतेला आम्ही आव्हान करतो का आमची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना व धनुष्य त्यांना त्यांचा निकाल देण्यात यावा व राज ठाकरे व शिवसेना युती व्हावी, दोघं भाऊ एकत्र यावे. तिसरं, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी.
शिवसेना हे आम्हाला पूर्णपणे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेचं जी निर्माण झालेली तिच्यासाठी मनसे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दोघं एकत्र यावे, जेणेकरून मराठी माणूस भक्कम होईल. संविधान वाचवायचं आहे, जे खोटे आणि हुकुमशाहीपणा चालू यांचा तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि राजकारणाची देवता शनी महाराज असल्यामुळे शनी महाराजाला आम्ही जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वाखाली साकडं घालून हे आम्हाला न्याय मिळावा त्यासाठी झालं आणि बेरोजगारांना रोजगार मिळावा, कामगारांना काम मिळावं, शेतकऱ्यांना पण त्यांचा पूर्णपणे 100% कर्जमाफ व्हावी, पक्षाचं चिन्ह व नाव आम्हाला मिळावं, यासाठी आम्ही शनी महाराजाला साकडं घालायला निघालेलो आहोत.
जे मराठ होणार हे उद्धव साहेबांनी आधीच सांगितलं आहे आणि ही युती व्हावी. त्यानंतर सगळं आम्ही जिल्हा प्रमुखांच्या याच्याखाली नेतृत्वाखाली सगळं आम्ही सगळे शिवसैनिक नस्तनपूरला शनी महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी चाललो आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीत महाराष्ट्राच्या जनतेचं कल्याण व्हावं, महाराष्ट्राच्या जनतेचं कल्याण होतानाच महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती व्हावी, हेच एवढं साक्ष आम्ही शनी महाराजांसमोर करतो.
आपण बघितलं का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती व्हावी या साकडं घालण्यासाठी मनमाड ते शनी नस्तनपूर या ठिकाणी ते शनी महाराजांना साकडं घालण्यासाठी जात आहे. नाना आहिरे.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.